माझी विनंती अशी आहे, आज मोठ्या संख्येनं तुम्ही सगळे लोक माझ्या तब्येतीच्या चिंतेपोटी आणि या शेतकऱ्यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आला आहात. सकाळपासनं गर्दी मावत नाही, जथ्थेच्या जथ्थे येत आहेत. बुलढाणा जिल्हाच नाही तर जालना असेल, परभणी असेल, विविध जिल्ह्यातनं लोक पाठिंबा घेऊन या ठिकाणी येत आहेत. हजारो ग्रामपंचायतीने ठराव घेतले आणि आमच्यापर्यंत दिले, कुठे सरकारला दिले. आत्ता माझ्याकडे वडाळी तालुका सिंदखेड राजा ग्रामपंचायतचा ठराव आलेला आहे. ग्रामपंचायत कार्यालय जांब तालुका बुलढाणा यांचा ठराव आलेला आहे. जालना जिल्ह्यातले ठराव आलेले आहेत परतूरचे. त्यानंतर अंबाशी ग्रामपंचायतचे सरपंच इथं आहेत, त्यांनी पण ठराव दिलेला आहे. आणि या सिंदखेड राजा तालुक्यातल्या ग्रामपंचायतीचे ठराव एक अर्ध्या तासामध्ये आपल्यापर्यंत पोहोचणार आहेत. किन्होळा तालुका बुलढाणा चिखली ग्रामपंचायतीने सुद्धा ठराव आपल्याला आत्ता दिलेला आहे. किन्होळ्याचं बोललो ना मी आता, हा बोललो लावा. भावांनो, आज जरा उठून बसणं शक्य होत नाही. शुगर 50वर आहे आणि BP low झालेला आहे, घशामध्ये इन्फेक्शन आहे, त्यामुळं मोठ्या आवाजात मला बोलता येणार नाही. पण तुमच्या सगळ्या शेतकऱ्यांचे मी आभार मानतो की तुम्ही स्वतःच्या खर्चाने एवढ्या मोठ्या संख्येने या आंदोलनाला पाठिंबा द्यायला या ठिकाणी येत आहेत. तुमचे धन्यवाद. पण अर्थात हे आंदोलन तुमच्यासाठीच आहे, पण आपल्यासाठी लढणाऱ्या माणसाच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे ही भावना तुमच्या मनामध्ये तयार होते आहे, ही मोठी गोष्ट आहे. आपल्यावर बाबासाहेब भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा जास्त गुन्हेगार असतो. आपल्यावर अन्याय होतो त्या अन्यायाच्या विरोधामध्ये आपण जाब विचारतोय. मागणी काय आहे? सोयाबीन कापसाला भाव दिला पाहिजे खाजगी बाजारामध्ये आणि अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची भरपाई पंचनामे न करता सरसकट दिली पाहिजे. पीक विमा ॲक्सेप्टेड आणि रिजेक्टेड सगळ्या शेतकऱ्यांना दिला पाहिजे आणि उशिरा देताय म्हणून 12% व्याजाप्रमाणे त्या कंपनीकडून आकारणी केली पाहिजे कायदेशीर आणि त्या कंपनीला वर गुन्हा दाखल केला पाहिजे. कर्जमुक्ती, शेतीला कंपाऊंड जंगली जनावरांचा त्रास होतो म्हणून अशा अनेक मागण्या आपल्या आहेत. शेडनेटचा विषय बाकी पण आहे, घरकुलाचा आहे, ठिबक सिंचनचा आहे, तुषार सिंचनचा आहे. पोलिसांना माझी विनंती आहे की आंदोलनं आमची शांततेत सुरू आहे. आज गणपती बसला, गणरायाचं आगमन झालं म्हणून कुठेही आम्ही महाराष्ट्रात आंदोलन ठेवलेलं नाही आहे. आज फक्त गणपतीसमोर सोयाबीन कापसाची आरास मांडून गणरायाला आम्ही प्रार्थना करणार आहे, कारण गणरायाच्या आगमनाच्या दिवशी आंदोलन करायचं नाही असा निर्णय आपल्या सगळ्या शेतकऱ्यांनी घेतलेला आहे. त्यामुळं आणि उद्या मात्र ठिकठिकाणी एका एका तालुक्यात एका ठिकाणी प्रातिनिधिक प्रतिकात्मक रास्ता रोको असणार आहे. म्हणजे थोडा वेळ रास्ता रोको करून आपलं भावना आपल्याला व्यक्त करायच्या आहेत. खूप वेळ गाड्या अडवून आपल्याला प्रवाशांची गैरसोय करायची नाही. म्हणून पोलिसांना मी सकाळी निरोप पाठवला होता की प्रतिकात्मक आंदोलन होणार आहे, थोड्या वेळासाठीच होणार आहे, जेणेकरून आपल्या भावना सरकारपर्यंत पोचल्या पाहिजे. आणि सणाचे दिवस आहेत, म्हणजे महालक्ष्मी सण आहे, गणपतीचा सण आहे, तर भक्तांची हेळसांड होऊ नये म्हणून आपला रास्ता रोको उद्याचा प्रतिकात्मक आहे. थोडा वेळ आपल्याला रास्ता रोको करायचा आहे आणि आपल्या भावना लोकांपर्यंत पोचवायच्या, हा एक भाग. पण पोलिसांच्या नोटिसेस चालल्या कार्यकर्त्यांना, ठाणेदार फोन करतायत, आम्ही लाठीचार्ज करू, आम्ही गुन्हे दाखल करू. गुन्हे काही आपल्याला नवीन नाही आणि हक्कासाठी झाला गुन्हा तर काही फरक पडत नाही. पण पोलिसांनी अशी ॲडॅमंट भूमिका आम्ही संयमाने पुढे चाललोय, तुम्ही संयमाने या. पण तुम्ही जर का दादागिरी, धमकी किंवा अशा पद्धतीनं, आम्ही काही बलात्कारी नाही, चोऱ्या करणारे नाही, दरोडेखोर नाही, आम्ही शेतकऱ्यांसाठी भांडतोय. आणि जर तुम्ही लाठीचार्ज करण्याचा प्रयत्न केला किंवा खोटे गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला माहीत आहे, लाठीचार्ज झाला आणि खोटे गुन्हे दाखल झाले तर मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनात काय झालं हे सरकारला आताही भोगावं लागतंय आणि हाके साहेबांच्या आंदोलनात काय झालं ओबीसींसाठीच्या त्याच्यातही सरकारला भोगावं लागतं आहे, हे त्यांना माहीत आहे. कुठल्याही शेतकऱ्याला त्रास देण्याचा प्रयत्न जर का पोलिसांच्या माध्यमातून सरकारने केला तर याचे गंभीर परिणाम सरकारला भोगावे लागतील, हे मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं. आम्ही संयमानं चाललो, शांततेनं चाललो, याचा अर्थ चुकीचा घेऊ नका, चुकीचा घेऊ नका. आम्ही मर्दाची अवलाद आहोत, आरपारची लढाई. अरे तसे आम्ही मरणार आहे ना असेही मरणार आहे. माझ्यावर 100च्या वर गुन्हे दाखल आहेत, मग काय मी चोऱ्या करतो का? बापाच्या हक्काच्या दामासाठी आणि आमच्या मायचं कुंकू वाचवायसाठी आमच्यावर किती गुन्हे दाखल झाले तरीसुद्धा आम्ही मागं हटणार नाही, अशी आपली भूमिका आहे. बरोबर आहे का? उपोषणाचं आंदोलन शांततेचं आहे, कशाला नोटिसेस देताय आम्हाला? आणि पोलीस बांधवांना माझी विनंती आहे की आंदोलन चिघळवण्याचा प्रयत्न तुमच्या.
Hello, hello.
Hello hello, आवाज येतो? आवाज वाढवा. पोलिसांना माझी विनंती आहे, हॅलो, की आम्ही शांततेने आंदोलन करणार आहे. हां, तुम्ही उगीच काहीतरी नोटीस देऊन किंवा आमच्यावर दडपशाही करून अशा पद्धतीने आंदोलन दडपण्याचा प्रयत्न करू नका. आणि तसं कराल तर हे सरकारला महागात पडेल, हे मी आवर्जून सांगतो. बुडत्याचा पाय अजून खोलात नेऊ नका.
दुसरं, काल मला कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेबांचा फोन आला होता. त्यांनी मला म्हटलं होतं की तुम्ही उपोषण सोडून द्या, आपण बसू. पण ते नुसतं बसू पाहू असं मोघम चर्चा करण्यात मला इंटरेस्ट नाही. माझं म्हणणं असं आहे की लेखी स्वरूपामध्ये सरकारने आम्हाला सांगावं. बरोबर आहे का चूक आहे? अहो, मी बोलतो ते बरोबर आहे का? लेखी द्या ना, मोघम काय देता? लेखी द्या, लेखी लेखी द्या, मग आम्ही विचार करू त्याच्यावर. पण त्यांचा काय अजून निरोप आलेला नाही. हा एक भाग. दुसरा भाग, सरकारचं काय भूमिका घेतात सरकार आपण पाहू, नाही तर माझी मरायची आणि शहीद व्हायची माझी तयारी आहे. मी मरायला भिणारा माणूस नाही. 100 वर्षांनी मरायचंय, 70 वर्षांनी मरायचंय आणि आज आता या क्षणाला राजमाता जिजाऊ महासाहेबांच्या राजवाड्यासमोर माझी देह सोडण्याची तयारी आहे. मी घाबरणारा माणूस नाही. त्यामुळं धमक्या आम्हाला देऊ नका. असल्या पोकळ धमक्यांना भिणारे आम्ही नाही. आम्ही रुमणं कसं चालवायचं, किती दाबायचं, नांगराचा फाळ किती खोल घालायचा आम्हाला चांगलं समजतं. हा, त्यामुळं ओंडरलेल्या बैलाला कसं दाबायचं हे आम्हाला समजतं. तुम्ही आम्हाला सांगू नका. आम्ही शांततेने चाललोय, शांततेने जाऊ द्या. आणि जर आंदोलन मोडून काढण्याचा प्रयत्न केला पोलिसांनी तर या ठिकाणी रक्तपात होईल, हे मी तुम्हाला आज ठामपणानं सांगतो. रक्ताचे पाट वाहतील, रक्ताचे पाट. पण आम्ही अशा पद्धतीनं कोणी यावं आमच्यावर दादागिरी करावी असं चालणार नाही. आणि नोटिसेस देऊन शेतकऱ्यांना भीती घालण्याचा प्रयत्न करू नका आणि फोन लावून लाठीचार्जच्या धमक्या आमच्या शेतकऱ्यांना देऊ नका. पुन्हा पुन्हा सांगतो, आज आंदोलन कुठे होणार नाही. आज गणरायासमोर सोयाबीन कापसाची रास मांडल्या जाईल. उद्या तालुक्याच्या एका ठिकाणी सगळ्यांनी जमून रास्ता रोको आंदोलन प्रतिकात्मक प्रातिनिधिक करायचं आहे, जेणेकरून आपल्या भावना सरकारपर्यंत पोहोचल्या पाहिजे. आणि परवा दिवशीचं मी तुम्हाला उद्या आवाहन करून सांगेन काय करायचं आहे. जर बोलण्याच्या स्थितीत असलो तर सांगेन, नाहीतर लिहून देईन, माझ्या वतीनं कोणीतरी बोलेल असं मला वाटतं. या ठिकाणी जालन्याचे आमचे शिवाजी महाराज भोसले कीर्तनकार, हरिभक्त परायण, सुरेशभाऊ गवळी, सगळी टीम आलेली आहे. विविध जिल्ह्यातनं लोक या ठिकाणी येत आहेत, पाठिंबा देत आहेत. आणि तुम्ही आता शेतकऱ्यांनी हे आंदोलन हाती घ्यावं अशी मी विनंती करतो. शांततेच्या मार्गाने जा. जर त्यांनी डिवचायचा प्रयत्न केला तर मग काय करायचं आम्ही सांगू, पण तोपर्यंत शांततेच्या मार्गाने जायचं, लात लागू द्यायची नाही आणि पाया पडायचं नाही. पण बळजबरी कोणी अंगावर आला तर त्याला शिंगावर घेतल्याशिवाय आम्ही थांबणार नाही, अशी आमची भूमिका आहे. हा, आणि जे जे नेते या आंदोलनाला किंवा या लढाईला विरोध करतायत त्यांचा हिशोब योग्य वेळी चुकता केला जाईल, हे तुम्हाला मी ठामपणानं सांगतो. आज शेतकऱ्याच्या आंदोलनाला भेट द्यायला तुमच्याकडे वेळ नाही आणि उद्या निवडणुकीच्या काळात तुम्ही फक्त मतं मागायला माझ्याकडे या, मग तुम्हाला सांगू आम्ही काय गंमत असते शेतकऱ्यांची. आपल्या शेतकऱ्यांच्या अडचणीच्या काळात जर हे नेते आपली मजा घेत असतील तर त्यांच्या निवडणुकीच्या काळात जर का ते आपल्याला मतं मागायला आले तर आपल्याला सुद्धा त्यांना त्यांची मजा निवडणुकीच्या काळात घ्यावी लागेल. बरोबर आहे का चूक आहे? बरोबर आहे का? नाही तर मुठभर चिवडा, घोटभर दारू आणि वाटीभर रसान 5 वर्ष बोंबलत बसा, असा धंदा करायचा नाही. बरोबर का चूक? बोला. हा, आणि तुम्ही किती रेटा वाढवताय आंदोलनाचा त्याच्यावर सरकारची नीती ठरणार आहे. हा, आलं का लक्षात? त्यामुळं तुम्ही सगळ्यांनी या आंदोलनाचा रेटा वाढवा. जसं कर्मचारी एकत्र येतात, जसं हॅलो जसं कर्मचारी एकत्र येतात, ST महामंडळवाले एकत्र आले, तसं आपण सुद्धा आपल्या शेतकऱ्यांनी एकजूट दाखवण्याची वेळ खऱ्या अर्थानं आलेली आहे. बरोबर आहे का चूक आहे? आमचं काय म्हणणं आहे, सरकारने चर्चा करावी आमच्याबरोबर, चर्चेतून मार्ग निघतो. आम्ही चर्चेची दारं बंद केलेली नाहीत. काही लोक अफवा पसरवतील की आम्ही चर्चा करायला तयार आहे पण यायला तयार नाही. आम्ही चर्चेला तयार आहोत. बरोबर आहे का? आम्ही चर्चा करू ना, पण तुम्ही बोलणारच सुपारीच घेतली आमची, तर आम्ही सुद्धा हे खपवून घेणार नाही, मी ठामपणानं सांगतो. आणि मी खूप निग्रही आणि कठोर माणूस आहे. मी एखादी गोष्ट ठरवली की ठरवली, मी नाही अन्नाचा कण घेणार म्हणजे नाही घेणार, ठरलं म्हणजे ठरलं. मला माहीत आहे तुम्हाला माझी चिंता आहे, पण असं हार्ट अटॅकनं मरण्यापेक्षा आणि असं कुठंतरी बेडवर मरण्यापेक्षा शेतकऱ्याच्या लढाईत मेलो तर मला समाधान मिळेल. आणि मला त्या म्हणजे इतिहास मला मला असं नाही मरायचं, मला लढाईत मरायचं आहे. आणि पोलिसांना जर अशा धमक्या दादागिरी आमच्या कार्यकर्त्यावर करायच्या असतील तर पहिली गोळी मला घाला, मी शहीद व्हायला तयार आहे. माझं सरकारला आव्हान आहे की तुम्हाला जर आंदोलन मोडून काढायचं असेल तर तुम्ही पहिली गोळी मला घाला, मी मरायला तयार आहे, शहीद व्हायला तयार आहे. गोरगरीब शेतकऱ्यांना काय धमक्या देता? आणि मी सरकारलाही सांगतो, हे आंदोलन शांततेनं सुरू आहे. जर उद्या हे आंदोलन चिघळलं तर याला बुलढाणा जिल्ह्यातले अधिकारी जबाबदार राहतील, हे सुद्धा मी ठामपणाने इथं सांगतो. जसं तुम्ही ओबीसी आंदोलनाचं आणि मराठा आंदोलनाचं केलं तसं करायचा प्रयत्न केला तर गाठ शेतकऱ्यांशी आहे, एवढं मात्र लक्षात ठेवा. आणि तोंडावर निवडणूक आहेत हेही जरा ध्यानात असू द्या. तुम्ही सगळे आलात, पाठिंबा दिलात त्याबद्दल धन्यवाद.
कास्तकार शेतकऱ्याच्या बोलू तो रविकांत भाऊ तुपकर, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
सुभाष लक्ष्मण घाटोळे, माजी सरपंच, जवळखेड, तालुका देऊळगाव राजा यांनीही निवेदन सगळ्या शेतकऱ्यांचं या ठिकाणी आणलेलं आहे. हजारो ठराव माझ्याकडे आले, तर आता वेळ नाही वाचायला. ठराव इकडे आणून द्या आणि शासनाला पण पाठवा आणि आपली ताकद दाखवा. आणि ज्यांचं जेवण बाकी असेल, बाजूला सिंदखेडराजाच्या लोकांनी जेवणाची व्यवस्था केलेली आहे, तिथं जेवून घ्या. निसंकोच जेवा, काही अडचण नाही. व्रत मी घेतलेलं आहे, तुम्ही घेतलेलं नाही आहे, त्यामुळे तुम्ही बिनधास्त जेवण करून जा, तसे उपाशी जाऊ नका. ओके, कोणाची काय अडचण?